नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंशाचा सांभाळ करण्यासाठी गोशाळांना अर्थसहाय्य देण्याकरिता गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य वेगवेगळ्या संस्थांना केलं जातं. तर यासाठी लाभार्थी पात्रता निकष किंवा अटी व शर्ती नेमक्या काय आहेत, कोणत्या गोशाळांना हे अर्थसहाय्य शासन देत आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज येतील. मित्र हो, गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनेसाठी लाभार्थी निवडीचे निकष किंवा अटी व शर्ती ह्या पुढीलप्रमाणे असतील. सदरची संस्था धर्मादाय आयुक्त यांच्याकडे नोंदणीकृत असावी. संस्थेस गोवंश संगोपनाचा कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव असावा, म्हणजेच 3 वर्षापूर्वी या संस्थेची नोंदणी झालेली असावी आणि त्यांना तसा संगोपनाचा अनुभव असावा. केंद्रावर असलेल्या पशुधनास आवश्यक असलेली वैरण, चारा उत्पादनासाठी तसेच पशुधन संगोपनासाठी संस्थेकडे स्वतःच्या मालकीची अथवा 30 वर्षाच्या भाडेपट्ट्यावरची किमान 5 एकर जमीन असावी. संस्थेने या योजनेअंतर्गत मागणी केलेल्या एकूण अनुदानाच्या कमीत कमी 10% एवढे खेळते भागभांडवल संस्थेकडे असणे आवश्यक आहे. संस्थेच्या नजीकच्या मागील 3 वर्षाचे लेखापरीक्षण झालेले असणे आवश्यक आहे. संस्थेस गोसेवा गोपालनाचे कार्य करण्यासाठी आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यासोबत करारनामा करणे बंधनकारक राहील. संबंधित संस्थेचे राष्ट्रीयकृत बँकेत खाते असणे आवश्यक आहे. संस्थेवर कार्यरत कर्मचारी किंवा मजूर यांचे वेतन इत्यादीचा खर्च संस्थेकडून अदा करण्यासाठी संस्था आर्थिकदृष्ट्या सक्षम असावी. या योजनेअंतर्गत ज्या बाबींसाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येईल त्याच बाबींसाठी भविष्यात नव्याने कोणतेही अनुदान उपलब्ध करून देण्यात येणार नाही. ज्या संस्थांकडे पशुधनाच्या देखभालीसाठी व चाऱ्यासाठी स्वतःच्या उत्पन्नाचे साधन आहे अशा संस्थांना प्राधान्य देण्यात येईल. प्रशासकीय विभागाची पूर्वपरवानगी घेऊन केवळ मूलभूत सुविधा निर्माण करण्याकरिताच अनुदान अनुज्ञेय राहील. प्रशासकीय विभागाची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय मूलभूत सुविधा निर्माण केल्यास अशा बाबींसाठी सदर योजनेत अनुदान मंजूर करण्यात येणार नाही, याची सर्व संस्थांनी नोंद घ्यावयाची आहे. तर अशा प्रकारे गोवंश गोवर्धन सेवा केंद्र योजनेसाठी जर कोणाला किंवा कोणत्या संस्थेला अर्ज करायचा असेल तर लाभार्थी निवडीचे निकष आणि अटी व शर्ती आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बंधूंच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे जर त्यांची गोशाळा असेल तर त्यांनासुद्धा हे जे काही आर्थिक लाभ आहेत ते मिळवता येतील. मित्र, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.